खाली बस, खाली बस.
मनु
पंखा बंद करायला पाहिजे.
मनु दे ताली.
किती थोडं साईडला
केले बंद केले.
ताली दे. हा.
तुम्ही दिसणार कसं? कॅमेरा चालू आहे. लाईव्ह.
हो, लाईव्ह.
हा.
बाळा बाळा तसं नको. तोंडाला लागेल, मागून धक्का दिला तोंडाला लागेल.
रिओ, ओय रिओ, तू
ए रिओ रिओ रिओ, ते राहू दे, पहिले इथं बसता.
बस इथं.
ए बाळा बाळा बाळा, पलीकडून जा. नाही नाही, थांब थांब, सध्या इथंच थांब. बरं, अरे मनूला ओवाळणार आहे ना. रिओ इथं थांब, इथं थांब, इथं थांब जरा, उभा उभा राहा इथं. इथं फोटो फोटो मध्ये उभं रिओ, फोटो मध्ये बघ.
मागं डोकं कर ना, तुला लागेल.
ए रिबा, फोटोकडे लक्ष दे, दादाकडं.
नीट हात.
दीदीला पण गेले.
हा.
ऐक ना, ऐक ना मंगा, कबीरला तिकडून दे, त्या साईडला.
थांबा, हिच्यामध्ये.
हे काढलं माझं, तिथं फोटो काढला का?
उभे राहील तुम्ही लोकं.
इकडे बघ.
थांब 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 थांब.
मनू मनू.
काढेल ती डोक्यावर.
ओ मामा इकडे बघ, मामी मामी इकडे बघ, मामी.
मनू.
हेअरबँड काढती.
ओ मामा इकडे बघ, मामा तुम्ही.
हो.
ए इकडे बघ, त्या पुरी तिकडे बघ.
थांब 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 थांब.
फोटो काढतो फटाफट, व्हिडिओ नको काढू.
काढला ना?
वा वा, छान आहे, छान आहे, छान आहे. नाही नाही, छान आहे, राहू दे. ये चल.
ती काढते.
अभिजित, तू ये इकडं.
या साईडनी या आता.
कबीरला घ्या ना, कबीर छोटा पडतोय ना त्यांच्या.
तू बस आता.
कबीर इथं उभा राहा, इथं. दादा बरोबर.
पोरांना उठव ना. ए तेजस्विनी, पोरांना उठव ना.
आणि स्माईल.
मग तू बस तिथं.
हा, तू ये.
स्माईल दे की थोडी.
ए, येडी.
ये बघ इकडं बघ, इकडं दादाकडं. कबीर दादाकडं.
असं असं तसं नाही, असं.
छोटा मामा इकडे बघ म्हणतो. तिला तिला ये. ए मनू.
ठेवू का काढून हे? काढतीस ती, पकड आता.
फोन फोन कडे बघ.
खेळू दे तिला, खेळू दे.
ए रियू, दि- दीदीच्या पायावर नको पाणी.
तिला घे म्हणून, त्याला उठू दे की आता.
तिच्या पायावर नको पाणी.
पकड.
हा हा.
थांब दादा, मला बाहेर येऊ दे, थांब.
टाकला भिजलाय तिचा लवकर लवकर बाबा हवा नाही ना लागली जरा
रियूचा फोटो काढते. रियू इकडं बघ.
कबीर इकडे बघ, कबीर रू इकडे बघ रू.
स्माइल दे रे सगळ्यांनी.
रिओ असं कर, त्यांनी केले असं कर दादा.
ते पकडा ना ते नीट.
नीट स्माइल दे रे.
पटापट पटापट, नाही तर ती रडन. घ्या पटपट.
रिओ.
गप बसली तर.
कबीर इकडे बघ काय आहे. बघ माझ्याकडे बघ काय आहे. कबीर
तो तोच
हाच थोडं इकडे बघ, माझ्याकडे बघ.
तसं नको रिओ, नीट नीट.
दोघं इकडे बघा, रिओ कबीर.
नॉर्मली थांब.
हसा.
नको नको नको.
नीट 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 नीट.
केतन व्यवस्थित अँगल काढ काय.
रे वा.
नाही नाही रिओ असं असं करतोय.
नीट.
नाही नाही, केतन म्हणतोय मी.
मामी इकडे बघ मामी.
तू कबीर. कबीर.
मनू.
इकडे बघ.
मनू.
किती जरा पकड रे मला, जरा घाम पुसे.
ओके.
काढ ते, काढून लाव. चेन पडली ना. पिन आहे हा, पिन आहे असा काढ त्याला आणि लाव. खूप खाली पडलं ते, ते बघ इथे. ते काढ आणि मग लाव, काढून लाव ते.
जाऊ दे, काय नाही एवढं.
दिवा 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 हो ताई.
किती ब्लर झालं.
मामी इकडे बघा ना मामी.
मनू.
ओ मामी, छोटा मामी.
ए फोटो काढ बघा सगळ्यांनी. हे बघ, फोटो फोटो काढ बघ.
रिओ रिओ हात काढणार आहे ते बघत होते.
फोटो काढ बघ. हा.
हात पकडा तिचा.
हा उ- अरे उभा राहा सर, पडशील ना.
ते नीट उभा राहा.
बघ चल इकडे आता दोघं.
कबीर हास.
ते पकडलं.
हो इकडे बघा, इकडे बघा ताई.
तिकडे फोटो काढ. अरे फोटो काढ बघ ना.
ताई नको म्हणू, वहिनी बोल.
नाही, तुम्ही तिघी झाला, अजून कुणाला तरी उठव ना.
चार जण झाले.
जा, जा, हा, जा.
तू झाली ना?
एक दोन तीन चार
जा.
ए रिओ रिओ मनूच्या हातात.
आपलं रेकॉर्डिंग बरोबर आहे की नाही?
किती चिमटे.
ए.
हे म्हणा. तिला तिचं सॉफ्ट सॉफ्ट लागत असं.
ए, भंगारवाले.
इथं लाईव्ह चालू आहे, live.
आतला इकडे बघ. ओ,
भंगारवाले.
हा, इकडे बघ, इकडे बघ.
हाय बनू, hi. Happy birthday to you, happy birthday to you. अरे थांबा.
याला किती घाई आहे याला याला लय घाई आहे केक कापायची. ए रिऊ, रिऊ, तुला लय घाई आहे ना?
दिवा लांब पकडा.
नाही अजून, थांब ना.
अरे यार, ह्याला काय झालं?
तुम्ही दोघे या, त्यांना पाठव.
कोण हे ग्लास आहे बाई, ग्लास आहे ना वरची. स्क्रीन गार्ड नाही.
स्क्रीन गार्ड फुटले त्याचं.
हो वहिनी.
बॅक साईडला हे झालं, स्क्रीन गार्ड पडला ना फोन हातात ना
जणी झाल्या त्या उठा. नाही, त्या दोघींना या. उठा उठा पटापट या. नाही होत, मगाचपासून उठत चालली. उठा.
हे सगळे फोटो मला पाठव.
ए.
आठ झाले.
गप्पच बसत नाहीत पोरं.
अरे मगाशी तर हा, मी मांडी घालून बसवलं.
ए मनो, ए मनो.
म्हणून टाळे वाजव.
म्हणून टाळा जाऊ. Happy birthday to you, happy birthday to you.
तिला काय कळना काय चाललंय.
हे इकडे बघ म्हणे.
कलर सेटिंग.
हा.
नको आतमध्ये.
पोर्ट्रेट केलं ना तर मग खूप
हा, हॅपी बर्थडे. कर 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 कर, टाळी वाजव.
याच्यात काढ फोटो.
केकचा फोटो काढताय का?
हा, केतन निघाला. आता फोटो काय येणार ते केतनलाच माहिती.
पहिला घे ना केक कापून, नंतर पुस ना.
हा, चला केक कापायचा.
चला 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 चला, उभे राहा, उभे राहा, उभे राहा. जा की तिकडे, जा तिकडे, तिकडे कापला.
मांडीवर.
ए, मध्ये येऊ नका कोणी बाबा, बाबा, बाबा.
हा, लाव साईडला लाव.
ए, पा-
डायरेक्ट मला आखलून दिला बाजू- बाजूला.
हा, उडे का हो?
दोन्ही तिकडे लाव.
साईडला
नाव काय आहे?
त्यांच्या अंगावरती उडण, डोळ्या बिळ्यावरती. मंगेश, दोन्ही या साईडलाच लाव.
असं लावू?
हा, मग ते ब- व- हे होईल ना, नाहीतर
नको ना, इकडे एक लाव.
अरे घाबरलं.
आ, तोंडा डोळ्या बिळ्या नाही उडणार. सरळ लाव, सरळ लाव, वरती लाव.
अरे बॉम्ब नाही येतो.
केक वरती पडल.
केक वरती पडेल ना, म्हणून तो म्हणतो ना साईडला.
नाही नाही, वाकडे, हा, वरती, हा.
नाही, ते क- आगे असेल ना पण चिमकी बिमकी उडली का नाही उडायची ना?
मामा, तुम्ही दोघं इकडे, इकडे, इकडे.
तू पण तिला पण इकडे साईडला घे.
बोली
ओ मामा कसं करणार आता? तुम्ही दोघं बसा ना, ते उठव त्यांना.
ए मेणबत्ती नाही आणली का? मेणबत्ती नाही आणली का? आपल्याला दिली नाही का त्यांनी मेणबत्ती?
ते जाऊ द्या.
पप्पा फॅनची बटन दाबा.
नको नको, ते उडत नाही रे.
मंगा, ऐक ना, केकवर पडतं रे ते.
केकवर एक काम कर, एक काम कर, ऐक ना, फक्त एकच लाव, त्या पलीकडचं नको लावू. इकडे पडू दे, इकडे काय माणसं कमी आहेत आहे का नाही? म्हणजे अंगावरती बिंगावर बुडवलं ते नको प्रॉब्लेम.
हो, लावा ते काय हो, थांबा एक मिनिट.
लाव लाव लाव, चल.
स्लो मोशन कर.
स्लो म्हणा, व्हिडिओ मी स्लो करून नंतर.
केक काप.
घाबरू नको, घाबरू नको, काय नाही.
आम्ही केक तिथं हातात घे केक सुरी.
रियू, हे रियू, रियू मनूच्या हातात आहे सुरी.
सुरी.
ए, सुरी कुठे आहे?
मनूच्या हातात आहे.
खिडकी लावा ना मागची.
तुम्ही बसा.
अजून एक होती ना मला.
ए, खिडकी ओढू काही?
अजून एक होती ना.
नाही होणार जागा.
होईल होईल.
हा.
होईल होईल.
होईल होईल.
रियू.
हो.
इकडं.
मी पुढे सरकू का?
ए नाही नाही, ते रिओला मध्ये घ्या.
हा.
आलू चेंबली मामी, आलू चेंबली ती.
टाटा. हो, घ्या घ्या, केक कापा घ्या.
One two.
हा, बस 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 बस.
पकड हे, हे पकड. ए हॅपी बर्थडे. फॅन लावा.
Happy birthday.
अरे बाबा.
धर, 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 धर.
मनू, हॅपी बर्थडे.
मागची खिडकी घ्या ना थोडी ओढून, हवा येते म्हणून ते लागत.
गरम झाले तिला गरम. सूर्या ना अजून एक.
हा, वारं येते.
नाही भेटत ते.
लायटर कुठे? लायटर मामा. हो लायटर.
कुणाकडे लाईट?
ओ फॅन काला कोणी चालू केले?
आणि मग खिडकीतून कसं येईल?
फॅन चालू केला.
बंद कर इकडचं बाहेर.
दोन्ही बंद कर रे.
हातात किती आम्हाला काय?
पप्पा हात काढा, गपकन जाईन ना.
गपकन येतात तोंडावर मा भाऊ ते.
अरे पण ती ब- वारं येते कुठून तरी ती
जरा पण व्हिडिओ
इथून वारं
ए म्हणू दम घे.
अरे तू खाली कशाला पकडला? लाईव्ह चालू आहे.
मामा कसं थोडा मागे, मागे, इकडे मागे.
ए तिला नको
ओ घ्या आता, आता उडा.
घ्या घ्या घ्या.
लागलं लागलं.
नाही अजून.
नाही लागलं.
कसं काय नाही
राहुल दे सोडून ते
अरे
अरे ते लय रिस्की, नका लावू ते.
ए नका लावू मंगेश, नको लावू.
नका लावू ते.
नको लावू.
पोराच्या अंगावर अंगावर गेलं तर उलटं पलटं
राहू दे, राहू दे. कापा केक.
ते साफ सुरू झालं ते.
दूर केवढं झाला?
ओ गॅस चला मामी.
ए घ्या घ्या घ्या, केक कापून घ्या, केक कापून घ्या.
अरे ओ, नाही उडलं ते.
संदीप फॅन लाव.
फॅन लावा, फॅन तिला लय गरम झालं.
ए हॅपी बर्थडे टू you. पकड पकड पकड.
Happy birthday to you.
बोला बोला.
May God bless you.
काय
Happy birthday to you.
मामी परत कापा बरं एकदा केक, परत एकदा कापा केक कापा ना. व्हिडिओच नाही आली. मी दाबलं तो पुश पुश.
मी काढलं.
नाही आली बरोबर. हो, एकदा कापा, एकदा कापा परत.
परत.
काय म्हणताय?
हो, परत एकदा कापा.
Two three start. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Manu. Happy birthday to you.
धर, म्हणू धर.
मनो. हा.
रियूला चारताना फोटो काढ म्हणते. त्याच्याने चारते ना.
स्माईल.
आकर आकर.
अरे फोटो काय?
रियूचाच
इथं बघ, इथं बघ. स्माईल.
एक सेकंद.
होय.
मन.
संस्कृतीला चार, संस्कृती.
हो, चारा परत एकदा चारा म्हणून.
घे ना बोटाने.
परत एकदा रिऊ.
तू आहे ना गप, तू एका फोटो मध्ये काम नाही होत तुझं.
तू डबल डबल करायला होतो.
रिऊ, वन्स मोर, वन्स मोर, एक लास्ट.
धर संस्कृती.
कीर्ती.
कोण कोण आलं?
कीर्ती, इकडे बघ ना.
हो, करा, करा.
अरे, अरे.
भिक्षा. भिक्षा.
ए, सर, ते- तिला येऊ दे आतमध्ये ये.
थांबा, इथं बघा, इथं बघा, तिला चालतं नाही.
नाही का चाललं?
फक्त हात लावा.
वामिका कुठे गेली? नऊ वाजले.
हो, इकडे बघा की आपलं.
झालं का?
इकडे बघा. हो, इकडे बघा एक मिनिट.
ए मनू, हस हस.
चार बज के नऊ बजे.
ए, चार बजके नऊ बजके.
नाही.
ए, चार बजके नऊ बजके.
थांब, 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 थांब.
काका.
नको एवढं नाही चालायचं.
ए, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाते ती.
नाही, बघ बाहेर काढली ती.
तू काढले ना?
वामिका कुठे आहे?
थोडंसं फास्ट कर.